28 जानेवारीला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचं बारामतीमध्ये झालेल्या विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं. मात्र आता याच अपघातावर शंका उपस्थित केली जाते. राज्यातील काही नेत्यांनी हा अपघात नाही तर घातपात असू शकतो असा संशय व्यक्त केलाय. त्यामुळे अजित पवारांचा नक्की अपघात झाला की घातपात केला याची जोरदार चर्चा होताना दिसते. अजित पवार गेल्यानंतर नक्की कोणत्या नेत्यांनी काय शंका घेत संशय घेतला आहे आणि त्यामुळे ajitdadaंचा अपघात झाला की घातपात झाला हे प्रकरण नक्की काय आहे समजून घेऊ या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात maharashtra katta. 28 जानेवारीला बारामतीत सकाळी 8:45च्या सुमारास विमान अपघात झाला आणि काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. या अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह त्यांचे सुरक्षा रक्षक विदीप जाधव, विमानाचे मुख्य कॅप्टन सुमित कपूर, कॅप्टन सांभवी पाठक आणि फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी असा एकूण 5 जणांचा मृत्यू झाला. मात्र हा अपघात नाही तर घातपात आहे असं अजित पवारांचे समर्थक आणि राष्ट्रवादीचे आमदार amol mitkari म्हटलंय. ajitdada असे जाऊ शकत नाही असं म्हणत मिटकरींनी काही शंका उपस्थित केल्यात. मिटकरी यांनी शंका घेताना असं म्हटलंय की विमान अपघातावेळी तिथं धुकं नव्हतं तर धोका होता, त्यामुळे ajitdadaंचा 100% घात झाला आहे. त्याचबरोबर अपघात झाल्यानंतर DGCIने सुरुवातीला अपघातात 6 जणांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं होतं. जर अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला आहे तर मग प्रत्यक्षात 5 मृतदेहच कसे सापडले? 6वी व्यक्ती कुठे गेली? टेक ऑफ आधी प्रवासी यादी नोंदवलेली असते, मग त्यामध्ये विसंगती का, असा प्रश्न मिटकरी यांनी उपस्थित केला आहे. यासोबतच ट्रॅफिकचं कारण दाखवत ऐनवेळी पायलट का बदलण्यात आले? दादांचा मृतदेह ओळखण्यासारखा नसतानाही सगळी कागदपत्र कशी जळाली नाहीत? तसेच विमानात इंधन असताना 100 घिरट्याही त्या विमानाने घेतल्या असत्या आणि सेफ लँडिंगसाठी प्रयत्न केला असता तरी दादांचा जीव वाचला असता. मात्र धावपट्टी दिसत नाही म्हणून मेड डे कॉल देण्यात आला होता. त्यानंतर पुणे विमानतळावरून सांगितलं गेलं की तुम्ही पुण्याला लँड करा, मग त्या पायलटने तिथं लँड का केलं नाही अशी शंका घेत मिटकरी यांनी अजित पवारांच्या विमान अपघाताबाबत गंभीर संशय व्यक्त केला आहे. तसेच amol mitkari यांनी आपल्या एक्स पोस्टमध्ये म्हटलं आहे की उपमुख्यमंत्र्यासारख्या अतिमहत्त्वाच्या व्यक्तीसाठी अपघाताचा इतिहास असलेल्या लिअरजेट 45 विमानाची निवड कोणी कोणत्या निकषावर केली? अल्कोहोल संबंधित कारणांमुळे कारवाई करण्यात आलेले पायलट सुमित कपूर यांची ऐनवेळी नियुक्ती कोणाच्या निर्णयाने आणि कोणत्या मेडिकल फिटनेस अथवा सुरक्षा चाचणीनंतर करण्यात आली असं देखील amol mitkari यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. त्याचबरोबर ज्यांनी कोणी हा देव माणूस हिरावून नेलाय, भविष्यात त्यांच्या घरात त्यांची चिता जाळणारा कोणी नसेल अशा शब्दात मिटकरी यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. तर इकडे पुण्यातील राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी देखील ajitdadaंच्या विमान अपघातावर बोलताना असं म्हटलंय की बारामतीत जर धुकं होतं तर विमान पुणे किंवा सोलापूर विमानतळावर का उतरवलं नाही?
विमानाचे दोन्ही पायलट एकाच वेळी ट्रॅफिकमध्ये कसे अडकू शकतात, तसेच ऐनवेळी पायलट का बदलले गेले असा प्रश्नही रुपाली पाटील ठोंबरे यांनी विचारला आहे. त्यामुळे हा अपघात आहे की त्यामागे काही कटकारस्थान आहे याची चौकशी झालीच पाहिजे, कारण आपण हा अपघात असल्याचं म्हणू पण दुसरीकडे ज्याने हे कटकारस्थान केलं आहे तो मोकाट सुटायला नको असंही रुपाली पाटील ठोंबरे म्हणाले. अर्थात रुपाली पाटील ठोंबरे यांनी मांडलेल्या मुद्द्यापैकी एक मुद्दा इथं महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे इतक्या सकाळी खरंच मुंबईत एवढं ट्रॅफिक होतं का की हे पायलट वेळेत पोहोचू शकले नाही आणि त्यामुळे ऐनवेळी दुसरे पायलट विमान घेऊन का निघाले. त्याचबरोबर शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा या अपघातावर बोलताना असं म्हटलंय की अजित पवार वारंवार त्यांच्याकडे भाजपच्या घोटाळ्याची फाईल असल्याचं सांगत होते. हा भ्रष्टाचार उघड करणार असल्याचं त्यांनी 15 जानेवारीला सांगितलं होतं आणि त्याच्या पुढच्या 10 दिवसातच त्यांचा मृत्यू झाला असा संशय संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांनी सुद्धा अपघातावर बोलताना अशाच पद्धतीने प्रश्न उपस्थित केले. आता हे झालं विमान अपघात नसून घातपात असू शकतो असा संशय व्यक्त करणाऱ्या नेत्यांचा. मात्र 28 जानेवारीला हा विमान अपघात झाला त्या दिवशी अनेक प्रसारमाध्यमांच्या पत्रकारांनी प्रत्यक्षदर्शी लोकांच्या अपघात नक्की कसा झाला यावर प्रतिक्रिया घेतल्या होत्या. त्यातल्या बऱ्याच लोकांनी असं सांगितलं की अपघातावेळी आकाशात धुकं नव्हतं, मात्र विमान वेगात होतं आणि नेहमीपेक्षा विमानाचा आवाज हा वेगळा येत होता आणि क्षणात विमान कोसळलं. म्हणजेच विमानाचा वेगळा आवाज येत होता तर विमानात काही तांत्रिक बिघाड झाला असावा अशी शक्यता नाकारता येत नाही. तर या विमान दुर्घटनेत अजित पवारांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर खुद्द sharad pawar आंनी देखील माध्यमांशी बोलताना हा घातपात नसून अपघात झाल्याचं म्हटलं होतं. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही हा अपघात आहे असं म्हणत अपघाताची CID चौकशी करण्याचे निर्देश दिले होते. तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा हा अपघात असून सरकार याची चौकशी करेल असं म्हटलं होतं. त्यामुळे अजित पवारांच्या निधनावरून ज्या पद्धतीने शंका उपस्थित केल्या जात आहेत त्यावर जोरदार चर्चा रंगल्या आहेत. खरं तर अजित पवारांचं अकाली निधन ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी मोठी हानी आहे, पण त्यांच्या निधनानंतर त्यांचं निधन नक्की अपघातामुळे झालं की घातपात करण्यात आलाय याची चर्चा आता राज्यातील जनता सुद्धा करू लागली आहे. याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं? अजित पवारांचा मृत्यू हा अपघात आहे की घातपात आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या maharashtra katta यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.